नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, easy learning with Ulhas Kulkarni या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतो. आज आपण गणितातील अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे त्रिकोणी संख्या पाहणार आहोत. या त्रिकोणी संख्येवर आधारित प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये असतात. या त्रिकोणी संख्या जर आपल्याला समजली तर यावर आधारित प्रश्न आपले कधीही चुकणार नाहीत. त्यामुळे पाहूया त्रिकोणी संख्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, कारण या व्हिडिओच्या शेवटी शेवटी आपण अशा काही ट्रिक देणार आहोत की ते आपल्या त्रिकोणी संख्या विसरणारच नाही आणि त्रिकोणी संख्येवर आधारित प्रश्न आपले कधीही चुकणार नाही. ठीक आहे, आपण पाहूया त्रिकोणी संख्या म्हणजे काय. त्रिकोणी संख्या म्हणजे अशी संख्या की जी बिंदूच्या स्वरूपात जर आपण मांडणी केली तर त्या बिंदूंचा समान समभुज त्रिकोण तयार होतो. उदाहरणार्थ आपण 3 घेतलं, 3 हा अंक, 3 या अंकाची आपण समांतर अशी मांडणी केली तर या ठिकाणी त्रिकोण तयार होतो. त्याच्यानंतरची संख्या पहा 6. 6ची जर आपण मांडणी केली, समांतर मांडणी केली तर काय होतो, समभुज त्रिकोण तयार होतो. पहिली त्रिकोणी संख्या 1 आहे, त्यामध्ये 2 मिसळा, पुढची संख्या आपल्याला मिळाली 3, त्याच्यामध्ये 3 मिसळा, त्याच्या पुढची संख्या आपल्याला मिळाली 6, त्याच्यामध्ये 4 मिसळा, क्रमाने वाढत जायचं, पुढची संख्या झाली 10, त्याच्यामध्ये 5 मिसळा 15 झाली, 6 मिसळा 21 झाली. म्हणजेच आपण बघा क्रमाने या संख्या काय करत आहोत, वाढवत जात आहोत. अशा प्रकारे त्रिकोणी संख्या मिळतात आपल्याला. मग त्रिकोणी संख्या 1 ते 100 मध्ये बघा किती आहेत, 1, 3, 6, 10, 15, 21, 28, 36, 45, 55, 66, 78, 91 अशा एवढ्या 1 ते 100 मध्ये त्रिकोणी संख्या आहेत. तर त्रिकोणी संख्येवर आधारित आपण प्रश्न काही पाहू, म्हणजे तुम्हाला त्रिकोणी संख्येवर आधारित येणारे प्रश्न आपल्याला समजतील. प्रश्न पहा, 10 नंतर येणारी पाचवी त्रिकोणी संख्या कोणती? आता आपल्याला त्रिकोणी संख्या 1 ते 100 मधल्या माहीत आहे, त्यामुळे आपण सहज शोधू शकतो. बघा, 10 नंतर पाचवी त्रिकोणी संख्या आपल्याला शोधायची आहे. पहिली त्रिकोणी संख्या कोणती येईल, 15, त्याच्यानंतर येईल 21, त्याच्यानंतर येईल 28, त्याच्यानंतर येईल 36 आणि त्याच्यानंतर येईल पाचवी 45. 45 हे आपलं उत्तर आहे, पण आपल्याला सूत्राने उत्तर कसं काढायचं ते पाहू. तर बघा, जी संख्या दिलेली आहे 10 नंतर म्हटलं ना तर 10 ला दुप्पट करायचं, 10 गुणिले 2 म्हणजे किती झालं, 20 झालं. आता हे जे 20 आहे याच्या जवळची वर्गसंख्या शोधायची. याच्या जवळची वर्गसंख्या कोणती आहे, 16 आहे. तर 16 याच्यामधून वजा करायचं, आलं किती उत्तर? 4 आलं. आता हे जे 4 आहे या 4 मध्ये कितवी संख्या आहे? पाचवी संख्या. तर त्याच्यामध्ये पाचवी संख्या ही मिसळायची. एकूण झालं 9. आता 9 काय आला आपला? पाया आला. 9 काय आला? पाया आला. आणि त्रिकोणी संख्या काढताना काय करतो आपण? 9 गुणिले त्याच्या पुढची संख्या 10 भागिले 2 हे सूत्र आहे. 9 गुणिले 10 भागिले 2, मग याचं काय झालं? 90 झालं, भागिले 2 म्हणजे 45, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आलं. हे सूत्र कधी आपल्याला उपयोगी पडतं? ज्यावेळेस संख्या या मोठ्या दिलेल्या असतात, पुढच्या शोधायच्या असतात, ज्या आपल्याला पाठांतर नसलेल्या काढायच्या असतात, अशा वेळेस हे सूत्र उपयुक्त ठरतं. तर आपण पुढचा प्रश्न पाहू. 78 नंतर येणारी 10वी त्रिकोणी संख्या कोणती? आता या ठिकाणी आपल्याला 78 91 पर्यंतच पाठ आहेत, समजा 10 थोड्या 100च्या आतमधल्या, त्याच्या पुढच्या त्रिकोणी संख्या पाठ नाहीत. मग अशा वेळेस आपल्याला सूत्राचा वापर करावा लागेल. सूत्र काय आपल्याला सांगतं बघा, ट्रिक काय आहे? 78 गुणिले 2 करायचं. 78 गुणिले 2 किती झालं बघा? 8 दोन्ही 16ला 6चा 1, 7 दोन्ही 14 आणि 15, 156 आलं. आता 156च्या जवळची वर्गसंख्या शोधायची आपण. 156च्या जवळची वर्गसंख्या कोणती? 144, 12चा वर्ग आहे. फरक किती आला? 2 1 12 आला. 12 मध्ये काय मिसळायचं आपल्याला? कितवी संख्या आहे? 10वी संख्या. 12 मध्ये 10 मिसळून घ्या. हा आपला झाला पाया. पाया तयार करण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागलं? दिलेली त्रिकोणी संख्या जी पहिली आहे त्याच्या दुप्पट केलं, त्याच्यातून आपण वर्गमूळ वर्ग वजा केला. आलेल्या याच्यामध्ये 10वी ज्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या आपल्याला शोधायची ती मिसळली. हा झाला पाया. आता पाया मिळाला की आपल्याला त्रिकोणी संख्या शोधता येते. पाया गुणिले त्याच्या पुढची संख्या 23 छेद 2, हे काय होईल? 11 झालं. 11 गुणिले 23, 11 त्रिक 33, आजचे 3, 11 दोन्ही 22 आणि 3 25. आपलं उत्तर आलं 253 त्रिकोणी संख्या. 55 नंतर येणारी 7वी त्रिकोणी संख्या कोणती? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.